ती भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना फोडून पक्षप्रवेश देऊन आपला पक्ष वाढवण्याचा केविलवाणा प्रयत्न करत आहेत. आणि मला असं वाटतं की हे युतीच्या आचारसंहितेच्या विरोधात आहे आणि त्यामुळे आम्ही आमच्या वरिष्ठांकडे याची तक्रार केलेली आहे. मला दुसरं असं म्हणायचं की सन्मान्य नारायण राणे साहेब हे आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, आमच्या पक्षाचे खासदार आहेत आणि ही दोन्ही जिल्हाध्यक्ष मंडळी राणेसाहेबांना आपला गुरु मानतात आणि गुरु मानत असताना त्यांच्याच ते ज्या पक्षामध्ये आहेत, जो राष्ट्रीय पक्ष आहे, त्यांच्याच पक्षाची मंडळी फोडून आपल्या पक्षामध्ये प्रवेश देत आहेत. तर मला असं त्या जिल्हा प्रमुखांना विचारायचं आहे की ही तुमची वेगळ्या पद्धतीची गुरुदक्षिणा आहे की काय? सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे यांचं जोरात या ठिकाणी सगळं काम सुरू आहे. रवींद्र चव्हाण साहेब प्रदेशाध्यक्ष आहेत आणि भारतीय जनता पार्टीची संघटना अत्यंत मजबूत आहे आणि या सगळ्या प्रकारामुळे आमचे कार्यकर्ते मात्र थोडेसे व्यथित झालेले आहेत की आपण इतकं चांगलं काम केलं निवडणुकीच्या दरम्यान आणि आपल्या संघटनेला आज हा त्रास होतोय. त्यामुळे आता पुढची रणनीती अशी आहे की आमच्या प्रत्येक बैठकांमधून स्वबळावर आपण लढून भारतीय जनता पार्टीची जी काही ताकद आहे ती सिद्ध करणे, ती मित्रपक्षाला दाखवणे, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया उठायला लागल्या आहेत. अशा प्रकारचा कार्यकर्त्यांचा आग्रह जोरात आहे.